नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताची अनेक रफाल विमानं पाडली गेली असा दावा पाकिस्ताननी केला आणि त्यानंतर जे झालं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अनेक खासदार भारताची बाजू मांडण्यासाठी संसदीय शिष्टमंडळांचं नेतृत्व करत किंवा त्याच्यात सहभागी होत जगभरात फिरत असताना देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मात्र रफाल विमान पडल्याबद्दलची माहिती काढण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना संविधानिक अधिकार आहेत, त्याचा वापर करत त्यांनी ही गोष्ट केली आणि त्यामुळे लोकांना कळेना की नेमकं राहुल गांधींच्या मनात काय. आज जी एक बातमी समोर आलेली आहे ती फ्रान्सच्या संरक्षण मंत्रालयाकडनं समोर आलेली आहे. फ्रान्सच्या गुप्तहेर यंत्रणांनी तपास करून ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. त्यात असं म्हटलेलं आहे की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान चीननी एक खूप मोठी डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन राबवली. जगभरातल्या आपल्या दूतावासांना चीनकडनं सांगण्यात आलं की रफाल विमानं भारताची किती पडली याच्याबद्दल खोट्या बातम्या प्रसारित करा आणि दुसरीकडे ज्या देशांनी रफाल विमानांची ऑर्डर दिलेली आहे त्यांनी ती घेऊ नयेत किंवा लांबणीवर टाकावीत आणि इतर देशांनीही चीनची विमानं घ्यावीत यासाठी प्रयत्न करण्यात आले. त्याच्यासाठी शेकडो खोटी ट्विटर आणि फेसबुकसारखी अकाउंट उघडण्यात आली. देशोदेशीच्या पत्रकारांना पैसे देण्यात आले. या गोष्टी मी समजू शकतो, पण भारताच्या विरोधी पक्षनेत्याला चीनचा एवढा पुळका का यावा? ज्या गोष्टीची कॅम्पेन चीन राबवत होता त्यात राहुल गांधींनी का सहभागी व्हावं हा प्रश्न पडण्यासारखा आहे. हे खरं आहे की आत्तापर्यंत वारंवार राहुल गांधींच्या चीन कनेक्शनबद्दल प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत, जे खरं तर मोदी सरकारने त्यांच्याविरुद्ध कारवाई करायला हवी होती. किमान चीनच्या प्रश्नात नाही तर नॅशनल हेरॉल्डच्या प्रकरणात कारवाई करायला हवी होती. पण बहुतेक आळीमिळी गुपचुळी हे भारतात राजकीय पटलावरचं ब्रीदवाक्य असल्यामुळे कोणी कोणाला हात लावायचा नाही. आणखीन काय कारण आहे मला कल्पना नाही, पण जे असेल ते असेल. हा विषय मात्र माफ करण्यासारखा नाहीये. याचं कारण म्हणजे राहुल गांधींनी सातत्याने आपल्याच पक्षाचे खासदार देशाचं प्रतिनिधित्व करायला जात असताना आम्हाला यांना पाठवायचं नव्हतं तर आम्हाला त्यांना पाठवायचं होतं आणि त्याच्यात सगळे राहुल गांधींची चमचागिरी करणाऱ्या लोकांची नावं त्यांनी दिली होती. दुसरी गोष्ट म्हणजे राहुल गांधींच्या चीन कनेक्शनबद्दल आत्तापर्यंत जे आरोप झालेत, म्हणजे सगळ्यात पहिले तर त्यांनी शी जिनपिंग यांच्यासोबत कुठल्या तरी चीन कम्युनिस्ट पक्षासोबत करार केला होता. तो करार नेमका कशाचा होता, कसलं सहकार्य केलं होतं, त्याचे पहिले फोटो प्रसिद्ध झाले, त्याच्याबद्दल अजूनही स्पष्टीकरण देता आलेलं नाहीये. राहुल गांधी नेपाळला एका लग्नाला गेले होते, तिथे ते चीनच्या क-, कोणतरी वरिष्ठ अधिकारी, तिथे त्यांची महिला अधिकारी पण त्या फोटोमध्ये दिसते, तिच्यासोबत ते काय करत होते हा प्रश्न उपस्थित होतो. अगदी आत्ता राहुल गांधी जॉर्ज सोरोसच्या मुलाच्या लग्नाला, आणि त्या मुलाचं लग्न पाकिस्तानी वंशाच्या, म्हणजे पाकिस्तानी वंश नसतो, वंश भारतीयच असतो, पण पाकिस्तानी पार्श्वभूमी असलेल्या अमेरिकन नागरिक असलेल्या त्याची पत्नी जी हिलरी क्लिंटनची हिना आबेदीन, तिचं हुमा आबेदीन तिचं नाव होतं, तिच्याबरोबर जॉर्ज सोरोसच्या मुलाचं लग्न झालं. आणि हे सगळे लोक एका प्रकारे डीप स्टेटचा भाग आहेत असा आरोप सातत्याने केला जातो. त्या लग्नाला राहुल गांधी खास उपस्थित होते आणि त्यामुळे ही शंका सातत्याने व्यक्त केली जाते की राहुल गांधी नेमके कोणाच्या अजेंड्यावर काम करतात. सातत्याने ते देश सोडून जातात, एरवी त्यांना सुरक्षा हवी असते, पण देश सोडून जाताना त्यांना सुरक्षा नको असते. कुठे जातात कोणाला कल्पना नाही. परदेशातल्या विद्यापीठात ते म्हणे शिकवायला जातात आणि त्याच्यावरनं मग काँग्रेसचे भाट असतात ते अशा प्रकारचं समर्थन करतात की राहुल गांधी उच्च शिक्षित असल्यामुळे अमेरिकेत त्यांनी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलं असल्यामुळे आणि दुसरीकडे नरेंद्र मोदींचं शिक्षणच बोगस असल्यामुळे, त्यांची पदवी बोगस असल्यामुळे त्यांना कोणी बोलवत नाहीत, पण आमच्या राहुल गांधींना परदेशात बोलवणं येतं शिकवण्यासाठी आणि मग तिथे जाऊन ते मुलाखती देतात. त्याच्यातही पाश्चिमात्य माध्यमांना, तिथल्या एन जी ओज, तिथे वेगवेगळे जे फुटीरतावादी गट आहेत त्यांच्यासोबत ते भेटतात. अमेरिकेच्या संसदेतले जे खासदार आहेत, the squad म्हणून ओळखले जाणारे, जे इस्लामिक मूलतत्ववादी विचारांचे आहेत, त्यांच्यासोबत त्यांची उठबस असते. आणि त्याच्या जोडीला चीनचं जे कनेक्शन आहे आणि दुसरीकडे राहुल गांधी चीनवर आक्रमण करा आणि चीनला धडा शिकवा अशीही भाषा वापरतात. आणि त्यामुळे या सगळ्याचं गौडबंगाल काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे.
या गोष्टीचा खुलासा होणं आवश्यक आहे, याच्यात काही वाद नाही. भारताने हे मान्य केलेलं आहे की काही लॉसेस म्हणजे काही विमानं नुकसानग्रस्त झाली, पण आमचा एकही वैमानिक मारला गेला नाही आणि किती विमानं पडली त्याच्यापेक्षा त्यांनी दिलेलं काम पूर्ण केलं की नाही, चोख बजावलं की नाही हे महत्त्वाचं आहे. ही गोष्ट तशी फार काळ गुप्त राहू शकत नाही, कारण आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये अनेक अभ्यासक असतात की जे त्यावेळच्या उपग्रहांनी काढलेली छायाचित्र असतील, त्याची जी वेगवेगळ्या विमानांची जी सिग्नेचर असते त्याचा अभ्यास करून त्याच्यावरनं निष्कर्ष काढण्याचा प्रयत्न करतात. यातले जे काही फ्रेंच अभ्यासक आहेत त्यांचंही म्हणणं आहे, पुन्हा मी म्हणतो हे माझं म्हणणं नाही आहे, त्यांचं म्हणणं आहे की भारताची कदाचित तीन विमानं पाडली गेली असू शकतात, त्यातलं एक रफाल, एक रशियाचं सुखोई किंवा रशियन बनावटीचं विमान होतं आणि एक तिसरं पुन्हा फ्रेंच बनावटीचं मिराज विमान होतं. आणि पण तरी त्यांचा देखील असा दावा आहे की एकपेक्षा जास्त रफाल पाडलं गेल्याचं आत्ता तरी काही तथ्य त्यांच्यासमोर आलेलं नाही आहे. असं असताना पाकिस्तानकडनं पाच रफाल विमानं पाडली गेल्याची अफवा पसरवण्यात आली आणि चीननी त्या अफवेत जगभरात बातमी म्हणून पसरवण्यासाठी तिचा वापर केला. आणि अशा वेळेला जेव्हा देशाचे विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी वक्तव्य करतात तेव्हा चीनचं फावतं. चीन म्हणतो की बघा आम्ही म्हणत नाही आहोत, भारताचेच विरोधी पक्षनेते म्हणतायत, आणि त्यामुळे चीनचं काम अधिक सोपं होतं. आणि त्यामुळे ही गोष्ट आता अर्णव गोस्वामी म्हणत नाहीये, ही गोष्ट आता राजदीप सरदेसाई म्हणत नाहीये किंवा ते झाका जेकब वगैरे इतर कोणी पत्रकार आहेत, सलील चौधरी वगैरे ते म्हणत नाहीयेत, ही गोष्ट फ्रान्स सरकार म्हणतंय. कारण फ्रान्ससाठी रफाल विमानं हा त्यांच्या संरक्षण क्षेत्राच्या निर्यातीतला एक मोठा भाग होता. जगातल्या आठ देशांना फ्रान्सनी रफाल विमानं दिलेली आहेत आणि भारतातही ज्या प्रकारे रफाल खरेदीच्या वेळेला म्हणजे निर्णय घेतला होता काँग्रेस सरकारच्या काळातच, पण ती खरेदी प्रक्रिया ज्या प्रकारे विलंब विलंब त्याच्यात आणण्यात आला आणि त्याच्यामध्ये अनेक वेळेला ती घ्यायची नाही घ्यायची घ्यायची नाही घ्यायची हे ठरवण्यात आलं, त्यामुळे भारताची संरक्षण सिद्धता मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली. त्यानंतर मोदी सरकारने धाडस दाखवून जेव्हा सव्वीस विमानं विकत घ्यायचा निर्णय घेतला, कारण ही गोष्ट स्पष्ट होती की रफाल विमानांच्या खरेदीच्या मागे भ्रष्टाचाराचं कंत्राट शिजत होतं, भ्रष्टाचाराची काहीतरी योजना शिजत होती आणि दुसरीकडे भारतातल्या विमानांच्या स्क्वॉड्रन इतक्या कमी होत होत्या की भारताला तातडीने विमानं घेणं आवश्यक होतं. आणि तेव्हा भारताने जेव्हा सव्वीस छत्तीस विमानं घेतली, सव्वीस नाही छत्तीस विमानं घेतली, तेव्हा सगळ्यात जास्त अकांड तांडव कोणी केलं असेल तर ते राहुल गांधींनीच केलं. त्यांनी या रफाल विमानांना निवडणुकींचा मुद्दा बनवला, चौकीदार चोर है हे नरेंद्र मोदींनी तेव्हा अर्थात अनिल अंबानींच्या मदतीने यात घोटाळा केलेला आहे आणि याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत अशा प्रकारचा आरोप. हे कुठेतरी राहुल गांधींचा रफाल विमानांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. जी गोष्ट फ्रान्सच्या संरक्षण विभागाने समोर आणली, त्यांच्या गुप्तचर संस्थांनी केलेल्या तपासाच्या आधारावर त्यांनी मांडली, त्या गोष्टीची पूर्वपीठिका पण काही आहे का, पूर्वार्ध पण काही आहे का, आणि जर तो पूर्वार्ध असेल तर त्यात राहुल गांधींचा काय सहभाग आहे याचा तपास झाला पाहिजे. दुर्दैवाने भारतात तो होणार नाही, कारण भारताची लोकशाही महत्त्वाची आहे आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना जर लक्ष केलं तर भारताच्या लोकशाही प्रतिमेवर वगैरे काहीतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल. आणि म्हणून मला वाटतं की राहुल गांधींना काही होणार नाही, पण तरी देखील एक नागरिक म्हणून वाटतं की जर राहुल गांधींनी या सगळ्या गोष्टींमध्ये काही गोष्टी जाणीवपूर्वक केल्या असतील तर त्याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.